आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे कराड समर्थकाकडून मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन करण्यात येत आहे. मारुती मुंडे या युवकाचं एक तासापासून आंदोलन सुरू आहे. कराडवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणी करण्यात येते. मागण्या मान्य न झाल्यास आत्महत्येचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. वाल्मिक कराड याला थोड्याच वेळात केज कोर्टात हजर केलं जाईल. कालही केज कोर्टात त्याला हजर केलं गेलं आणि त्यानंतर त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, मकोका लावण्यात आला त्यावर. त्यानंतर परळीत कराड समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत. कराडची आई हिने सुद्धा पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. तिचं तात्पुरते आंदोलन मागे घेण्यात आलंय. मात्र आता कराड समर्थकानं मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, कराड समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आज पुन्हा एकदा कराडला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. कोर्टात हजर केल्यानंतर कराड संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता कराड समर्थक भलतेच आक्रमक झालेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघत असून परळीमध्ये सातत्याने जे आहेत ते वाल्मिक कराड यांचे समर्थक आक्रमक होताना दिसतात. आता मारुती मुंडे नावाचा तरुण आहे, ज्या तरुणाने मोबाईलच्या टावरवर चढून वाल्मिक कराड यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले ते खोटे असून ते तात्काळ मागे घ्यावे अशी एकंदरीत मागणी जी आहे ते या समर्थकांनी केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी तणावाची परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. जर हे गुन्हे मागे घेतले नाही तर आपण टावरवरून उडी मारण्याचं देखील हा तरुण जे आहे ते सांगत आहे.
जी
त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते तणावाची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते.
जी
आता देखील वाल्मिक कराड यांचे समर्थक काही वेळामध्ये बैठक घेऊन जे आहे ते आंदोलनाची दिशा असेल, त्यांची जी भूमिका असेल ती ठरवणार आहेत.
जी
परळीमध्ये जे सध्याची स्थिती आहे ती अत्यंत तणावजनक आहे आणि या ठिकाणी वाल्मिक कराड यांचे समर्थक सातत्याने आक्रमक होताना.
जी उद्धव, धनंजय मुंडे यांनी सुद्धा कराड कुटुंबियांची भेट घेतल्याची माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जो कराड ज्याच्यावर आरोप होत होते, कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा टीका करण्यात येते. संतोष देशमुख कुटुंबियांच्या भेटीला धनंजय मुंडे गेले नाहीत, पण कराड कुटुंबियांच्या भेटीला धनंजय मुंडे गेलेत.
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला सूत्रांकडून अशी माहिती मिळाली की धनंजय मुंडे यांनी जे आहे ते कराड कुटुंबियांची जी आहे ती भेट घेतलेली आहे, विचारपूस केलेली आहे. भूमिका संदर्भामध्ये त्यांना का या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी विचारपूस केल्याचं कळतंय. प्रकृती संदर्भामध्ये देखील धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड असेल यांच्या मातोश्री यांची विचारपूस केलेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये तब्येतीची काळजी घ्या अशा सूचना देखील धनंजय मुंडे यांच्याकडून कराड कुटुंबियांना देण्यात आल्या आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद उद्धव तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तर आपण पाहतोय कराड समर्थकांचे मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन. कराडवर 302 लावण्यात आलेला आहे, मकोका लावण्यात आलेला आहे.